Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
जुन्नर तालुक्यातील साळवाडी ते शिरोली काॅलनी या रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने रस्ता की मृत्यूचा सापळा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याकडे गांभीर्याने लक्ष घातले जात नसल्याने ग्रामस्थांसह वाहन चालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. हा रस्ता निमगाव सावा तसेच शिरूर तालुक्याला जोडला जात असून जुन्नर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीत येत आहे. या भागातच मोठ्या प्रमाणावर रस्त्याची दुरवस्था झाली आहे. प्रवासी व वाहन चालकांना हा महामार्ग डोकेदुखी ठरत आहे. जागोजागी रस्त्यावर खड्डे असल्याने वाहन चालविताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. खड्ड्यांची संख्या मोठी असल्याने खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक वेळा दुचाकी स्वारांना खड्डे वाचवताना अपघातांना सामोरे जावे लागतंय. शिरोली, निमगाव सावा, पारगाव, जांबूत, शिरूर या गावांना जोडणारा जवळचा रस्ता आहे. या भागातील नागरिकांचा दररोजचा संपर्क येत असतो. रस्त्याची तात्पुरती मलमपट्टी केली जाते. काही दिवसानंतर पुन्हा खड्डे निर्माण होतात. त्यामुळे या रस्त्याचे नव्याने डांबरीकरण होणे गरजेचे आहे. खड्डे चुकवण्याच्या नादात अपघात घडतात. महिला, प्रवासी, विद्यार्थी, रुग्णांना या रस्त्यावरून प्रवास करणे जिकरीचे ठरत आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी राजेंद्र भोर, साळवाडी.
आमची मुलं ह्या रस्त्याने रोज शाळेमध्ये जाये करत असतात. शाळेत जाताना येताना या पाऊस झाल्यानंतर या खड्ड्यांमध्ये इतकं पाणी साचलेलं असतं की कळत नाही आम्हाला खड्डा आहे की नाही. आणि याच्यामुळं बऱ्याच वेळा हे ॲक्सिडेंटचे प्रमाण वगैरे हे बऱ्याचशा काही गोष्टी या रस्त्याने घडत असतात. आणि मग ह्या रस्त्याची लवकरात लवकर विचार करावा अशी आमची ग्रामस्थांची सर्वांची अशी विनंती आहे.
वाडी गावठाण ते शिरोली या रस्त्याची दयनीय अवस्था झाल्यामुळे लोकांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो. लहान मुलांना शाळेत येण्यासाठी सुद्धा त्रास होतो. काही ठिकाणी सिंगल रस्ता झालेला आहे पुढं गावठाणपासून पुढं, तो सुद्धा तिथं गाडी पास होत नाही. त्याच्यामुळं लोकांची खूप मोठी गैरसोय झालेली आहे.
तरी
या रस्त्याची सुधारणा व्हावी ही विनंती. हां.
साळवाडी ते शिरोली कॉलनी रस्त्याची फार दयनीय अवस्था झालेली आहे. संपूर्ण रस्त्याला खड्डे पडलेले आहेत आणि पुढं जो रस्ता झाला आहे गावठाण ते शिरोली कॉलनी, तो रस्ता झाला एकदम छान झाला, पण जास्त अरुंद झाला. डबल गाडी आल्यावरती लहान मुलांना शाळेत जायच्या वेळेस सुद्धा सायकलसुद्धा पास होत नाही आहे. तो रस्ता रुंदीकरण झालं पाहिजे. मोटारसायकलवाल्याला सुद्धा फार अडचण होते, त्यामुळे तो लवकरात लवकर व्हावा ही विनंती.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.